भैरवाच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर शास्त्रामध्ये आपल्याला 52 पद्धतीचे भैरव सांगितले गेलेले आहेत. कोतवाल या शब्दाचा अर्थ काय होतो? ज्या काशी नगरीमध्ये ओम सतनमोजा आदेश गुरुजी को आदेश बडबाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ बाबा का आदेश गोरखनाथ बाबा का आदेश लक्ष आदेश. आजच्या या प्रमुख भागामध्ये आपण नाथपंथ आणि भैरव यांचा संबंध कसा आहे किंवा भैरवाचा संबंध नाथपंथाशी कसा आहे यावरती माहिती घेण्याचा किंवा माहिती देण्याचाच व्हिडिओ करत आहोत. भैरवांच्या बाबतीमध्ये वर्णन करताना मित्र असं म्हणेल की भैरव ही जी देवता आहे ही रक्षक देवता ही सुद्धा मानली जाते. भैरवाच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर शास्त्रामध्ये आपल्याला 52 पद्धतीचे भैरव सांगितले गेलेले आहेत. 52 भैरव म्हणजे आपल्या नाथपंथामध्ये सुद्धा 52 भैरवांची आणि 12 कोतवालांची पूजा केली जाते. 52 + 12 यांचं जर आपण उत्तर बघितलं तर ते इक्वल येते 64. मग हे 52 भैरव आणि 12 कोतवाल यांच्यावरती अधिराज्य गाजवणारे 8 प्रमुख भैरव असतात, ज्यांना आपण अष्टभैरव असे म्हणतो. मग या अष्टभैरवामध्ये आपण जर विचार केला तर अतिसांग भैरव येतो, रुद्र भैरव येतो किंवा चंड भैरव आहे, क्रोध भैरव आहे, उन्मत्त भैरव आहे, यानंतर म्हटलं तर कपाल भैरव आहे, भीषण भैरव आहे किंवा संहार भैरव आहे. अशा अष्टभैरवांचं वर्णन सुद्धा आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतं. भैरव प्रणालीमध्ये किंवा भैरव तंत्रामध्ये खास करून दोन विभाग आपल्याला पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये बटुक भैरव आणि काळ भैरव हे दोन विभाग आपल्याला पाहायला मिळतात. बटुक भैरवच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर महाकालीला शांत करण्यासाठी प्रभू महादेवाने घेतलेलं जे लहान मुलाचं स्वरूप आहे त्याला आपण बटुक भैरव या नावाने ओळखतो. तर याच महादेवाचं स्वरूप जे अत्यंत उग्र असे समजले जाते, ज्यांना आपण काळ भैरव म्हणतो, या काळ भैरवाचं वर्णन आपल्याला पाहताना रुद्रसंहितेमध्ये किंवा शिव महापुराणामध्ये सुद्धा आपल्याला आढळते की ज्या ब्रह्मदेवाच्या पाचव्या मुंडक्याने किंवा शिराने महादेवाचे जे अवमानास्पद काही वाक्य बोलले गेली, मग थोडक्यामध्ये जे अहंकारी रूप ब्रह्मदेवाचे पाचवे होते, ज्याला शिर किंवा आपण मुंडके म्हणूया, त्याचं एका नखाच्या सहाय्याने, फक्त एका नखाने ज्या भैरवाने ते मुंडके उडवलेले आहे, ब्रह्महत्यासारखं पातक शिरावरती धारण केलेलं आहे, ते म्हणजे काळ भैरव आहे. तंत्रशाखेमध्ये जर विचार केला, महाकाली तंत्रशाखा असेल किंवा भैरव तंत्र साधना असेल, ह्या दोन्ही तंत्र साधनेमध्ये भैरव हे अग्रगण्य किंवा अग्रस्थानी राहतात. 52 भैरवांमध्ये सुद्धा तंत्रशाखा असेल किंवा अघोर साधना असेल, याच्यामध्ये आपल्याला नग्न भैरव सुद्धा आपल्याला शास्त्रामध्ये वर्णन आढळते किंवा नग्न भैरव सुद्धा हे शिरोधारी मानले जातात. आणि हेच नग्न भैरव जे आहेत ते प्रभू श्री गजाननाचे रक्षक सुद्धा आहेत बरं का. या नग्न भैरवाचं आपण स्थान पाहिलं किंवा मंदिर जर पाहिलं, अष्टविनायकामधील मोरगाव या ठिकाणी नग्न भैरवाचे मंदिर सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. याच नग्न भैरवाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर मित्र असं सुद्धा म्हणेल की जे गणेश भक्त आहेत, गणेशाचे जे उपासक आहेत, साधक आहेत, त्यांचं सुद्धा रक्षण करण्याचं कार्य हे नग्न भैरव साक्षात रूपाने करत असतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, देवीचं स्थानक असेल किंवा देवाचं स्थानक असेल, ज्याच्यामध्ये जे रक्षण करती देवता असतात ते भैरवच असतात. त्यामुळे आजही navnath महाराजांच्या सेवेमध्ये जी आरोळी दिली जाते किंवा प्रार्थना केली जाते त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की कदली काल भैरवनाथ महाराज की जय असं सुद्धा याच्यामध्ये वर्णन येते. मग कदली काल भैरव हे सुद्धा भैरवाचेच म्हणजे काल भैरवाचेच हे प्रतीक मानले जातात. याच कदली भैरवांना मँगलोर या स्थानी किंवा ज्याला आपण मंगलोर असं म्हणूया, इथे त्यांचं मुख्य स्थानक हे आपल्याला दिसते. आणि या मंगलोर विभागामध्ये स्थापित असलेले कदली काल भैरवनाथ हे जे आहे तिथे जो धुना प्रस्थापित आहे हा धुना सुद्धा परशुरामांचा आहे. म्हणजे रेणुका माता पुत्र परशुराम जे आहेत या परशुराम महाराजांनी सुद्धा नाथपंथाची दीक्षा ही ग्रहण केलेली आहे गोरखनाथ महाराजांकडनं. आणि या परशुराम महाराजांनी स्थापित केलेला जो धुना आहे त्या धुण्याचे इथे जे भैरवनाथ उपस्थित आहेत त्यांनाच आपण कदली काल भैरवनाथ असे म्हणतो. बरं, आता नवनाथ भक्तिसारमध्ये जर आपण पाहिलं तर अध्याय क्रमांक 18 याला सुद्धा वरदान असं प्राप्त आहे किंवा हा साक्ष आपल्याला असं देतो की पित्रांचा किंवा पूर्वजांचा उद्धार करणारा हा अध्याय किंवा त्याची फलश्रुती याच्यामध्ये होते की पूर्वजांचा उद्धार करणारा अध्याय आहे किंवा हा ब्रह्महत्येचं पातक नष्ट करणारा अध्याय आहे, असं 18वा अध्याय आपल्याला नवनाथ भक्तिसारमध्ये दिसतो. मग याच्या मागे किंवा याच्या बिहाइंड रिझन काय आहे ते पण आपण थोडक्यामध्ये समजून घेऊयात. पहा, ब्रह्महत्या हे जे नाव आहे हे आपल्याला जर पुराणामध्ये आपण पाहिलं तर याचा उगम किंवा याची कथा ही अशी वर्णित आहे की ज्यावेळेस महादेवाचा रुद्रावतार म्हणजे कालभैरवाने ब्रह्मदेवाचे पाचवे मुंडके शिरच्छेद केल्याच्या नंतर ते मुंडके हातामध्ये घेऊन ज्यावेळेस ते निघालेले आहेत, परंतु ते मुंडके जे आहे हातामध्ये धरलेले ते त्यांच्या हाताला सोडत नव्हते, त्याला ब्रह्महत्या ही म्हटले गेलेली आहे. मग याला घेऊनच हे भैरव म्हणजे कोण, काळभैरवनाथ हे संपूर्ण पृथ्वीतलावरती जेवढे स्थानक आहेत, जिथे देवतेचे स्थानक आहेत तिथे जाऊन आले, परंतु ब्रह्महत्येचं पातक जे आहे किंवा पाप हे कुठेही त्याचं क्षालन होत नव्हतं किंवा ते काळभैरवाचं पिछा सोडत नव्हते. मग हे असं करत असतानाच काळभैरवनाथ हे वैकुंठामध्ये गेलेले आहेत प्रभू विष्णूंकडे. विष्णूंनी सुद्धा काळभैरवनाथ महाराजांना हात जोडून त्यांची स्तुती तिथे गायलेली आहे. आणि ज्यावेळेस काळभैरवनाथ महाराजांनी विष्णू देवतेला विचारलेले आहे की ब्रह्महत्येच्या पातकापासून मुक्तीसाठी मी काय करावे, त्यावेळेस ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्ती मिळवण्यासाठी प्रभू विष्णूंनीच काळभैरवाला ही काशी नगरीमध्ये जाण्यासाठी सांगितलेलं आहे. वाराणसी म्हणजेच काशी नगरीमध्ये गेल्याच्या नंतर म्हणजे ज्यावेळेस काळभैरवनाथ हे वाराणसीमध्ये येतात तत्क्षणी काशी क्षेत्रामध्ये आल्याच्याच नंतर ब्रह्महत्या म्हणजे ज्या हातामध्ये ब्रह्मदेवाचं शिर हे पकडलेलं आहे ते शिर त्या ठिकाणी गळून पडत आहे किंवा गळून पडलेले आहे. आणि ज्या काशी क्षेत्री ते शिर ब्रह्मदेवाचे गळून पडले, ब्रह्महत्येच्या पातकापासून काळभैरवनाथाला मुक्ती मिळाली, ज्या ठिकाणी ते शिर पडले ते आजही कपाल मोचन या नावाने तिथे प्रसिद्ध आहे. आणि त्या स्थानकाला थोडक्यामध्ये काशी नगरीलाच एक प्रकारे वरदान हे महादेवाने दिलेले आहे की काळभैरवनाथालाच काशी नगरीचा कोतवाल हा तिथे अधिष्ठात्री केलेला आहे. कोतवाल या शब्दाचा अर्थ काय होतो, ज्या काशी नगरीमध्ये यमदेवतेला सुद्धा येण्यामध्ये मज्जाव आहे, मनाई आहे. ज्या व्यक्तिरेखेला म्हणजे आपण व्यक्तिरेखा आहोत, मनुष्याच्या कर्माचा पाप पुण्याचा लेखाजोखा हा पूर्णपणे ठेवणार कोण असतो तर यमदेव आणि त्याचा सहाय्यक चित्रगुप्त. चित्रगुप्त आणि यमदेव या दोघांना सुद्धा काशी नगरीमध्ये यायचं नाही असं ठणकावून सांगितलेलं आहे काळभैरवाने. कारण काशी नगरीमध्ये मृत पावलेले कोणीही व्यक्ती असतील किंवा त्यांचा पाप पुण्याचा जो लेखाजोखा आहे त्याची डायरी हे घेऊन बसतात काळभैरवनाथ महाराज. त्यामुळे काळभैरवनाथाला काशीचे कोतवाल असे सुद्धा म्हणतात. मग ज्या काशी क्षेत्रामध्ये ब्रह्महत्येसारखे पातक नष्ट होते, ज्या काशी क्षेत्रामध्ये गंगा नदीच्या आंघोळीने आपल्या पूर्वजांचा उद्धार होतो, निश्चितपणे काशीचा महिमा हा अतुलनीय आहे. याही पुढे जाऊन मी सांगण्याचा प्रयत्न करेल की मला बरेचसे फोन येतात किंवा भेटणारे काही लोक म्हणतात की त्यांच्या घरामध्ये सारखे सतत काही ना काही प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत किंवा त्यांच्या लग्न कार्यामध्ये काही ना काही अडचणी आहेत, व्यवसायाच्या ठिकाणी अडचणी आहेत. त्यांनी बरेचशा ठिकाणी बऱ्याचशा दरबारामध्ये गेले, बरेचशा पूजा करून बघितल्या, परंतु फलित होत नाही. मग असं काय रिझन आहे? मग ते म्हणतात आम्ही अंगात येणाऱ्याकडे गेलो, ज्या ठिकाणी देवारा दुपार असतो तिथे गेलो तरी फरक का नाही? फरक का नाही आहे हे लक्षात घेण्याचं रिझन. मुळामध्ये कोणत्याही कार्यामध्ये अडचणी अडथळे येत असेल ना, सर्वात मोठा दोष आपल्या घरामध्येच लागू झालेला असतो, तो आहे पितृदोष. जोपर्यंत पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळत नाही आपल्या पूर्वजांना मुक्तता सद्गती मिळत नाही तोपर्यंत आपल्या कार्यामध्ये यश येणार कसे? हेच पित्र आपल्याला सगळ्या कार्यामध्ये असतील, म्हणजे या पित्रांचा एक प्रकारे श्रापच आहे, कारण आपल्या पित्र किंवा आपल्या पूर्वजांनीच कोणते कुकर्म केलेले आहेत याचंही आपल्याला माहिती नाही. त्यामुळे हे लोक ज्यावेळेस प्रेत योनीमध्ये जातात, म्हणजे जे आपले पूर्वज आहेत हे प्रेत योनीमध्ये गेल्यानंतर त्यांच्या मुक्ततेसाठी ते कोणाकडे येणार आहेत? ते तुमच्याकडेच येणार आहेत, त्यांच्या घरातल्या लोकांकडे, ते शेजारच्याकडे जाणार नाही. मग यांना प्रेत योनीतून मुक्त व्हायचे, मग हे मुक्त होताना तुम्हाला सुखाने राहू देतील का? ते म्हणतात ते त्यांचं काम करा. ह्यांचं काम करायचं असेल तर पहिल्यांदा त्यांना आधी तुम्ही सद्गती प्राप्त करून द्या, त्यांना त्यांच्या त्या बंधनातून सोडवा जे ते प्रेत योनीमध्ये अडकलेले आहेत. आणि जेवढे बुवाबाजी करणारे असतील किंवा जे चुकीचे तुम्हाला देवता पूजा लावत असतील किंवा ज्याला आपण म्हणूयात ना की देवाच्या नावाखाली प्रेतात्मा एखाद्याने सिद्ध केलेला असतो, या सुद्धा लोकांची एक ना एक दिवस 100% दुर्गतीच होणार आहे. आणि या बुवाबाजी करणाऱ्यांकडे, भूतखेतांचं पालन करणाऱ्या लोकांकडे जे लोक जात असतील त्यांची सुद्धा लोक दुर्गतीच करणार आहेत. त्यामुळे सावधान अशा लोकांपासून. बरं, आता प्रमाणासहित आपण आणखीन एक गोष्ट यामध्ये बोलूया. नवनाथ कथासारमधील किंवा भक्तिसारमधील 18वा अध्याय आपल्याला सांगत आहे की पूर्वजांचा उद्धार करणार किंवा ब्रह्महत्येच्या पातकापासून मुक्त करणारा कसा ठरतो याचा आता थोडक्यामध्ये आपण विवेचन करूया. पहा, 18वा अध्याय आपल्याला याच्यामध्ये कथा येत आहे की गोपीचंद आणि त्याची बहीण चंपावती या दोन बहीण भावांची. ज्यावेळेस गोपीचंदाने वैराग्य घेतलेला आहे आणि कथा अशी सांगत आहे बरं का की वैराग्य घेतल्यानंतर ज्यावेळेस तो त्याच्या वहिनीकडेच येतो वैराग्य घेऊन, ज्यांनी सर्व संसाराचा किंवा संन्यास दीक्षा घेतलेली आहे, तर ती सहन न झाल्यामुळे त्याची बहीण ही तिथे मृत पावते आणि तिला उठवण्यासाठी गोपीचंद हा त्याचे जे साक्षात गुरु आहे जालिंदरनाथ महाराज यांच्याकडे येतो आणि जालिंदरनाथ महाराज यांच्या सामर्थ्याने तो परत एकदा त्याच्या बहिणीला जिवंत करतो, असं कथासारमध्ये कथा वर्णित आहे. मग याच्या मागे रिझन काय? पहा, ज्या पातकातनं गोपीचंदाला मुक्तता मिळते, त्याच्या बहिणीला मुक्तता मिळते. शिवाय याच कथेचा जर आपण आणखीन पुढे जाऊन विस्तार पाहिला तर ब्रह्महत्या या शब्दाच्या वलयाभोवती फिरताना हा अध्याय सुद्धा आपल्याला दिसतो. कारण काय समजून ब्रह्महत्या ज्या ठिकाणी नाव येते ना, खास करून जसं की आता तुम्हाला आतापर्यंत सांगितलं की काशीचे कोतवाल म्हणजे कोण, काळ भैरवनाथ महाराज हे ब्रह्महत्येपासून आपल्याला पातकापासून त्यांनी स्वतः मुक्तता मिळवले आहे आणि महादेव हे मुक्तता मिळवून देतात. मग कापालिक असेल, अघोरी असेल किंवा ज्याला आपण म्हणू तंत्र क्षेत्रामध्ये सुद्धा भैरव तंत्र किंवा भैरव प्रणाली जिथे असते, ज्याच्यामध्ये खास करून आपण बघतो कापालिक भैरव असतील किंवा कपाल तंत्र करणारे किंवा अघोर तंत्र करणारे किंवा असे कोणतेही संन्यासी असतील जे तंत्रविद्येमध्ये तामसी विद्या अर्जित करताना काळ भैरवाचं अधिष्ठान करतात किंवा काळ भैरवला अधिष्ठित करूनच भैरव साधना असेल किंवा काली साधना असेल याच्यामध्ये ते त्यांचे कार्य चालवतात. तात्पर्य काय त्यात आपण समजून घेऊयात. नाथ संप्रदायामध्ये कपाल आणि अघोर या साधनेमध्ये सर्वोच्च स्थानी हे प्रथम बसतात गुरु गोरखनाथ महाराज आणि यानंतर बसतात जालिंदरनाथ महाराज. ते कसे ते पण आपण पाहूयात. आपण नाथपंथाचा व्यवस्थितपणे जर अभ्यास केला किंवा जर आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केला आपल्याला असं दिसेल की नाथ संप्रदायामध्ये जालिंदरनाथ महाराज आणि kanifnath महाराज या दोघांनी जे शिष्य निर्माण केलेले आहे त्या शिष्यांमध्ये खास करून कापालिक आणि अघोर शिष्य सर्वात जास्त आहे जालिंदरनाथ महाराजांचे आणि kanifnath महाराजांचे, आणि यावरती सुद्धा gorakshnath महाराजांचे. सांगण्यात तात्पर्य काय आहे, जेवढ्या पद्धतीचे कापालिक आता सध्या असतील किंवा अघोरी असतील, जरी ते साधना भैरवाची करत असतील किंवा काली साधनेमध्ये असतील, परंतु या सर्वांच्या वरती जे मुख्य विराजमान होतात ते सर्वप्रथम होतात जालिंदरनाथ महाराज आणि kanifnath महाराज. त्यामुळे कापालिक असेल, अघोरी असेल, तंत्रविद्या करणारा व्यक्ती असेल, त्यांच्या तंत्रमार्फत तो कोणतीही विद्या चालवणारा व्यक्ती असेल, एखाद्या जर अहित करणार असेल परंतु तो व्यक्ती जर नाथपंथी असेल ना तर ते त्याचं अहित करू शकत नाही. मी अधिकार वाणीने सांगत आहे, कापालिक असेल किंवा अघोरी असेल, याच्या मागे रिझन काय, कारण जालिंदरनाथ महाराज आणि kanifnath महाराज इव्हन gorakshnath महाराज सुद्धा सर्वात मोठे कापालिक आणि अघोर शिष्य संप्रदायांच्या वरती शिरोमणी हेच बसतात. त्यामुळे 18वा अध्याय जो आपल्याला भक्तिसारमध्ये पाहायला मिळतो, ज्या जालिंदरनाथ महाराजांच्या लीलेशी संबंधित आहे, हा सुद्धा 42 पूर्वजांच्या पिढ्या म्हणजे 42 पूर्वजांना मुक्ती देणारा किंवा ज्याला आपण म्हणूया ब्रह्महत्येच्या पातकापासून बाहेर काढणारा आपल्याला निश्चितपणे महामेरू ठरतो. त्याच अनुषंगाने काशी क्षेत्रामध्ये ज्या माया भगवती गंगा नदीचं अवतरण आहे, ज्या गंगा नदीला भगीरथ ऋषींनी पृथ्वीवरती आणले, पृथ्वीवरती आणता क्षणीच भगीरथाच्या 60,000 पूर्वजांना या गंगा नदींनी मुक्ती दिलेली आहे. एवढी ख्याती काशी नगरीची आहे, भगवती गंगेची आहे. त्याच अनुषंगाने काळभैरवाची आहे, त्याच अनुषंगाने आपल्या navnath पंथाची किंवा navnath संप्रदायाची आहे. सांगण्याचा हेतू हाच आहे की आपले जे ग्रंथ, पुराण, महापुराण किंवा उपनिषदे आहेत, वेद आहेत, हे उगाचच दिलेले नाहीत. कुठे ना कुठे या सर्व गोष्टी आपल्या संसारिक जीवनामध्ये पडणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला याच्यामध्ये पाहायला आजही मिळतात. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल, ज्या 52 भैरवांचे प्रतिनिधित्व करणारे हे अष्टभैरव आहे, याचा अंक सुद्धा 8 येतो. रुद्राक्ष महिमा जर तुम्ही वाचला असेल तर रुद्राक्ष महिमामध्ये सुद्धा अष्टमुखी रुद्राक्ष ज्याच्या जवळ असेल किंवा अष्टमुखी रुद्राक्ष हा प्रतिनिधित्व सुद्धा त्याचं करतो, त्या व्यक्तीला सर्वप्रथम पूर्णायुष्य बनवतो तो अष्टमुखी रुद्राक्षच आहे. त्यामुळे आशा आहे आजचा एपिसोड आहे तुम्हाला आवडला असेल, जी माहिती तुम्हाला आज मिळाली आहे तुमच्या ज्ञानामध्ये भर टाकणारे असेलच. ही माहिती जशी तुम्हाला मिळाली तशी इतरांना सुद्धा मिळू द्या. त्या अनुषंगाने तुम्ही चॅनल लाईक करा. तोपर्यंत तुमची रजा घेतो. सतनमोजी आदेश, गुरुजी का आदेश, अलख निरंजन आदेश.